फलंदाज पाहूया आपल्या संघासाठी कोणते आणि हा बॉल टोळवला आहे. अशा प्रकारे बघूया, एक दोन धावा काढलेल्या आहेत आणि अशा प्रकारे ते पंचांचा निर्णय येतोय नो बॉल आणि अशा प्रकारे तीन धावा मिळतात या खानवली ऑल संघाला. पाहूया पुढील बॉल टाकण्यासाठी सज्ज आणि भोवड बघूया आणि मोठा फटका खेळण्याचा निर्णय आणि इथे एक रन, चौथी धाव म्हणण्यात येईल. Bowler name Pranav, Rishabh, Uttam. Bowler name Uttam. स्ट्राईकला आहेत ते अभि बडबे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतात आणि हा तोडवला आहे, पण इथे एक चौथी धाव काढण्याचा प्रयत्न आणि ती यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. धाव संख्या झाली 5. खानोली ऑल संघाची धाव संख्या झाली ही 5 आणि राज भोवड 3 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू आणि मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि ते पाहूया एक दोन धावा पूर्ण करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ते तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण झालेल्या आहेत. एक गचाळ क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते जुगाईदेवी आगवे या संघाकडून आणि पाहूया अभि बंडे एक नामांकित फलंदाज. 3 आणि ते डॉट बॉल आणि तरी पण एक चौथी धाव काढण्याचा प्रयत्न. एक एक खेळाडू वृत्ती म्हणून पाहावं लागेल इथे एक चौथी धाव, एक खेळाडूकडे एक उभा असतेच ही चौथी धाव काढण्याची. पाहूया भोवड 3 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू आणि हा मोठा प्रदान केला फटका आणि नो बॉल. पंचांचा निर्णय नो बॉल आणि अरे 6 की बाउंड्री आणि दाबोला दंत षटकार, षटकार, षटकार आणि धाव संख्या होते ती 16. एक भोवड आपल्या संघासाठी धावसंख्या जमवताना आणि हा फटका मारलेला आहे. इथे एक धाव यशस्वीरित्या पूर्ण केली आहे आणि 2 धावेवर समाधान मानावे लागते आणि 3 धावेवर समाधान मानावे लागते ते खानोली या संघाला. एक चुरशीचा सामना इथे होणार आहे, खतरनाक. पाहूया संघाची धावसंख्या होते ती 19 आणि अभि बंडे एक जबरदस्त टोळवला आहे आणि ते 2 धावावर समाधान, 3 धावावर समाधान मानावं लागते ते खानोली ऑल संघाला. एक नामांकित फलंदाज अभि बंडे आणि राज भोवड हे सुद्धा एक खानोली गावातील नामांकित फलंदाज म्हणून ओळखले जातात आणि स्कोर संख्या होते ती 22. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 22.
एक शार्दूल कालकर कान मंत्र देताना आपल्या फलंदाजांना. पाहूया कशा प्रकारे बॅटिंग करतायत. खानवली ऑल संघाकडून शार्दूल कालकर आपल्या खेळाडूंना कान मंत्र देताना. संघाकडून दुसरं आणि वैयक्तिक पहिलंच षटक घेऊन येतात. Bowler name Sanket, bowler name Sanket, Sanket to Avi. पाहूया आपल्या संघासाठी कशा प्रकारे धावा बनवतायत. आणि पहिलाच बॉल टाकतात ते संकेत. पाहूया अवी बडबे कशा प्रकारे खेळतात. आणि हा उंच टोलला बॉल आणि ते 3 धावा यशस्वीरित्या पूर्ण झालेल्या आहेत खानवली या संघाकडून. पाहूया स्ट्राईकला आले ते राज भोवड, जर्सी प्रधान किल्ला 3 नंबरचा खेळाडू. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा जमवतोय. एक नामांकित फलंदाज खानवली या संघाकडून ओळखला जातो. एक हार्ड हिटर म्हणून त्याची ओळख आहे. पाहूया नॉन स्ट्राईकला असणारा खेळाडू सुद्धा अवी बडबे हा सुद्धा एक हार्ड हिटर म्हणून ओळखला जातो. एक पाहूया संकेत टू राज आणि हा वाईट चेंडू, एक बेकार चेंडू म्हणून ओळखला जातोय, खराब. पाहूया संकेत टू आणि हा नो चेंडू. अशा प्रकारे इथे 1+2 2 धावा खानवली या संघाच्या खात्यामध्ये पडतायत. पाहूया राज भोवड आपल्या संघासाठी किती धावा काढतायत. Sanket to Raj, Raj to Sanket आणि हा फटका मोठा खेळण्याचा प्रयत्न, पण पाहूया किती धावा येत आहेत. आणि या प्रकारे किती धावा रे? आणि अशा प्रकारे ते 3 धावा घेण्यात यशस्वीरित्या पडलेले आहेत ते खानवली क्लब. आणि आता अवी बंडे पाहूया आपल्या संघासाठी कोणत्या प्रकारे खेळी करतोय. मला तर वाटतं मोठा फटका मारणार आणि हा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. पाहूया संघासाठी किती धावा गोळा करतात. आणि अशा प्रकारे इथे 2 धावांवर समाधान मानतात ते अवी बडबे. संकेत टू अवी. पाहूया तुळशीचा सामना इथे सुरू आहे.
आणि हा बॉल टोळवला आहे. अशा प्रकारे कॅच होताना आणि इथे झेलबाद अभि बंडे, एक उत्कृष्ट नामांकित फलंदाज इथे झेलबाद होतोय. काही कारणास्तव त्याच्याकडून सुद्धा चुकी झाली, त्याला स्वीकारावी लागणार आणि ते झेलबाद होतोय. त्याची जागा घेण्याकरता कोण जातोय पाहूया. आणि ते पंचांकडून आम्हाला काय ते कळवावे. पंच आर्यन पाटील. विकेट. इथे पंचांचा निर्णय येतोय, विकेट. पाहूया. हा? आणि ते जागा घेण्यासाठी जातात ते अमर बंडे. अमर बंडे स्ट्राईकला आहेत, नॉन स्ट्राईकला आहेत ते राज भोवड. बॉलिंग करतायत ते संकेत. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत ते. आणि ते अमर बंडे आणि हा बॉल एक निर्धाव असा बॉल जातोय, एकही रन न काढता. संकेत, संकेत टू अमर. पाहूया कशा प्रकारे बॉलिंग करताय इथे, कशा प्रकारे फलंदाजी आपली दाखवतायत. आणि हा बॉल निर्धाव जातोय, पाहूया. आणि ते ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 33, 1 बाद 33. धावसंख्या होती ती 1 बाद 33. खानवली या संघाची धावसंख्या होती ती 33. सामना जिंकायचा असेल तर इथे मोठे फटके खेळावे लागतील, कारण इथे कारण या मैदानावर आजपर्यंत एवढे सामने झालेत, दुपारनंतर उंच फटके खेळले गेले तर बॉल आतमध्येच थांबतोय. एक निसर्गाची नियती म्हणून समजा. पाहूया राज भोवड आपल्या संघाकरता काय करतायत. राज भोवड 3 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू. नॉन स्ट्राईकला ते अमर, अमर बंडबे. पाहूया बॉलर नेम पारस. आणि त्या पंचांकडून नो बॉलचा इशारा. पाहूया इथे रनआउट होतात का? पण चोटी धाव घेण्यात यशस्वी. धाव संख्या होते ती 36. आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि उंच असा टोलला खेळ आणि हा सीमारेषे पार होतोय. षटकार, षटकार, षटकार.
शार्दूल, ए शार्दूल, बॅट बांध.
खानवली या संघाकडून खेळतोय राज भोवड. पाहूया आपल्या संघासाठी किती रनांची कमाई करतोय. नॉन स्ट्राईकला इथे अमर बंडे, बॉलिंग टाकतोय तो पारस आणि आताचा हा वाईट बॉल. पंचांकडून निर्णय तो वाईट बॉल. पंचांचा निर्णय अंतिम राहील, कुणी पंचांशी वाद घालू नये. आणि हा उंच टोलाय बॉल आणि हा इथे झेल बाद होतोय. राज भोवड एक नामांकित खेळाडू, एक हार्ड हिटर इथे झेल बाद होतोय. एक संघासाठी दुःखद घटना. एका त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो शार्दूल कालकर. हाही एक हार्ड हिटर आहे, एक पंचक्रोशीमध्ये गाजलेला खेळाडू शार्दूल. पाहूया आपल्या संघासाठी. आणि हा इथे चोरटी एक धाव काढण्यात यशस्वी होतोय तो आणि दोन धावा काढलेल्या आहेत एक खानोली या संघाकडून. एक चुरशीचा सामना इथे पाहायला मिळतोय आपल्याला. एक चुरस सामन्यामध्ये चुरशी असलीच पाहिजे. पाहूया. आणि हा इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि हा इथे आणि हा इथे आणि एक गचाळ क्षेत्ररक्षण खराब, बेकार. आणि ए पंच, किती धावा? किती किती? 5 धावांची भेटलेली आहे ते खानवली या संघाला. शार्दूल कालकर बघूया आपल्या संघासाठी काय करतायत. आणि हा इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पण बॉल निर्धाव जातोय. पाहूया परत. आणि इथे काय?
Dot.
White.
Dot.
Dead ball, dead ball.
लक्ष नव्हतं.
पाहायला मिळतो आपल्याला. पंचांकडून निर्णय येतोय डेड बॉल. आपल्याला आजच्या मॅच करता पंच आपले ते आर्यन पाटील, एक नामांकित पंच, एक पंचक्रोशीमध्ये नामांकित पंच म्हणून ओळखले जाते आर्यन पाटील. पाहूया अशा प्रकारे इथे निर्धाव चेंडू. एक हाणामारीचे षटक आपल्याला इथे पाहायला मिळतंय. एक जबरदस्त षटक. या संघामध्ये आपल्याला धावा जमवायचे आहेत. एक हाणामारीचे षटक म्हणून ओळखले जात आहे. एक शार्दूल काळकर, एक नामांकित खेळाडू, अपोजिटला आहेत ते अमर बंडबे. पाहूया आपल्या संघासाठी काय करतायत. पाहूया इथे वाऱ्याची दिशा बदलली आहे तरी मोठे फटके खेळण्याचे प्रयत्न, पण इथे पंचायतचा निर्णय अंतिम. इथे विकेट. एक 3 बाद. खानोली या संघाला 3 विकेट भेटलेले आहेत, तरी पण
झाल्या तीनच ओव्हरचे.
4 ओव्हरीच्या समाप्तीनंतर धाव संख्या होती ती 50.
चार ओव्हर झाल्या.
सॉरी, 3 ओव्हरीच्या समाप्तीनंतर धाव संख्या होती ती 50 आणि आपल्याला जिंकायचं असेल
तीनच ओव्हर झाल्या. तीनच ओव्हर. 50 तरी चांगले स्कोर बसला आहे.
आगवे या संघाला जिंकायचे असेल तरी ते 51 धावा करण्याची गरज आहे.
तरी पण पाच सहा बॉल डॉट पडले. त्याने केला ना, त्यावेळी नेहमी 5-6 बॉल डॉट पडले एकूण बघायला गेलंस तर.
पाहूया. संख्या गाठायची आहे आणि पहिलाच बॉल आवी याकडून आणि ते 2 रन घेण्यात यशस्वी झालेले आहेत ते आगवे जुगादेवी हा संघ. पाहूया उत्तम आपल्या संघासाठी कशा प्रकारे खेळी करतोय उत्तम. पाहूया आणि अमर बॉल लागला आणि हा जातोय तो झेलबाद आणि इथे उत्तम हा आपल्या तंबूत परतताना झेलबाद, काहीशी निराशा घेऊन आपल्या तंबूमध्ये परतताना. पाहूया Amar. Batsman name Prasad. स्ट्राईकला आहेत ते प्रसाद, नॉन स्ट्राईकला आहेत ते संकेत, बॉलिंग करतात ते अमर. तिसरा बॉल टाकताना आणि हा आपल्या लेगला खेळलेला बॉल आहे. पाहूया एक रनावर समाधान मानावं लागतंय ते आगवे जुगादेवी या संघाला. संकेत, आपल्याला जिंकायचं असेल तर मोठे फटके खेळावे लागतील. पाहूया Amar to Sanket, Sanket to Amar आणि हा बॉल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पण इथे 2 रनावर समाधान मानावे लागते, 3 रनावर समाधान मानावे लागते आगवे जुगादेवी संघाला.
हो, टॉर्चच उडवलेला
खानोली या संघाकडून गोलंदाजी करतोय तो अमर. पाहूया प्रसाद आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पण इथे मिस फिल्डिंग. 2 रन आपल्या संघाकरता 2 रन मिळवून दिले आहेत. 2 रनावर समाधान मानावे लागते ते आगवे जुगादेवी या संघाला. पाहूया अमर याचा पुढचा बॉल, अमर टू प्रसाद आणि हा टोळला आहे उत्कृष्टरित्या. 2 धावा कंप्लीट केलेल्या आहेत, 3 धावा इथे आपल्या खात्यामध्ये जमा केलेल्या आहेत. पाहूया पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 18, 11, सॉरी धाव संख्या होते ती 11, 1 बाद 11.
22 होते.
आगवे जुगादेवी या संघाची धाव संख्या होते ती 1 बाद 11. पहिल्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 1 बाद 11.
डॉट नाही बॉल बसले ना. प्रत्येक ओव्हरला ना एक ते डॉट बॉल बसला पाहिजे. विकेट गेले तेवढा डॉट बॉल बसला एक.
पुढील होणारा सामना बेनी वर्सेस कोलदे. बेनी या संघाने टॉस जिंकून आपला निर्णय लवकरात लवकर कळवायचा आहे. कृपया कमिटीला सहकार्य करा. आणि आता चालू असलेला सामना आगवे जुगादेवी वर्सेस खानवली. पाहूया या सामन्यात अंतिम विजेता कोण होतोय, कारण ह्या मैदानावर आपल्याला जिंकायचे असेल तर मोठ्यात मोठे फटके खेळावे लागणार आहेत. ओके. आणि हा व्हाईट बॉल, पंचांकडून निर्णय येतो व्हाईट बॉल. प्रसाद, प्रसाद टू. आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, परंतु निर्धाव. एक उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते ही जुगादेवी आगवे या संघाकडून, खानवली या संघाकडून. आणि आगवे या संघाला खरंच जर सामना जिंकायचा असेल तर मोठे फटके खेळावे लागतील, कारण हे ग्राउंड असं आहे की दुपारनंतर ह्या ग्राउंडवर षटकार चौकार इथे जात नाही, कारण वारा हा विरुद्ध दिशेने फिरतो, त्यामुळे मोठेच मोठे फटके खेळावे लागणार आहेत. आणि हा इथे डिक्लेअर बॉक्स मध्ये एक धाव. पाहूया, पाहूया संकेत आपल्या संघासाठी काय करतोय. आणि ते नो बॉलचा इशारा पंचांकडून. पाहूया किती रन भेटतायत. आणि ते किती रन, रन किती पंच? 4 रन. प्रसाद, प्रसाद पाहूया आपल्या संघासाठी. आणि हा निर्धाव चेंडू. एक उत्कृष्ट गोलंदाजी खानवली या संघाकडून आपल्याला पाहायला मिळते. आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पण डिक्लेअर बॉक्स मध्ये 1 रन.
पूर्ण नाही केलं.
हा?
त्यांनी पूर्ण नाही केलं.
आता चालू असलेला सामना आगवे जुगादेवी वर्सेस खानवली. पाहूया कोणता कोणता संघ इथे विजयी होतोय. कारण आगवे जुगादेवी या संघाला विजयी व्हायचे असेल तर मोठे फटके खेळावेच लागतील. आणि ते दुसऱ्या ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती 19. खूप अशी कमी धावसंख्या आहे. आपल्याला विजयी व्हायचे असेल तरी ते मोठे फटके खेळावेच लागणार आहेत. पण या ग्राउंडवर दुपारनंतर मोठे फटके खेळण्यात येत नाहीत, कारण वाऱ्याचा प्रवाह बदलतो.
आता तो नीट बोलला प्रवाह.
आणि तिसरी ओव्हर घेऊन येतात ते बॉलर नेम अविनाश बंडे. स्ट्राईकला आहेत ते संकेत. संकेत टू अविनाश. पाहूया कशा प्रकारे खेळी करतायत. आणि ते पहिला चेंडू टाकताना अविनाश अवी एक नामांकित फलंदाज आणि आहे ते पहिलाच बॉल निर्धाव. पाहूया इथे रनआउट होण्याचे चान्स होते पण मिस फिल्डिंग. एक अतितुटीचा सामना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. जाकादेवी आगवे जुगादेवी वर्सेस खानवली. एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि इथे आपल्याला पाहायला मिळतो काय काय रे चौकार की इथे आपल्याला फिल्डिंग एकदम जबरदस्त पाहायला मिळते.
काय झालं?
का दोन रनावर थांबावे लागते ते, एक रनावर थांबावे लागते ते आगवे या संघाला.
हा? म्हणजे?
आणि हा फटका खेळलाय एक ऑफच्या दिशेने आणि इथे सुद्धा एक रनावर थांबावं लागतंय.
डिक्लेअर बॉक्समध्ये होता. मग
आता पाहूया अवी टू संकेत, संकेत टू अवी कोणत्या प्रकारे खेळी खेळतायत. एक अतितुटीचा सामना आपल्याला इथे पाहायला मिळतोय. खानवली वर्सेस आगवे जुगादेवी.
संपला गेम. ते बघ बॉल. काय असं काय करतायत? हे काय कसं चाललंय?
इथे एक चोटी धाव घेण्यात यशस्वी आणि आणखीन एक चोटी धाव घेण्यात यशस्वी.
अरे काय करतात काय?
इथे 4 धावा आपल्याला मिळत आहेत.
काय करतात काय असे? हा,
धावसंख्या होते ती आगवे जुगादेवी 25.
पण असं काय करतात काय? अशी काय फिल्डिंग करतायत?
आपल्याला विजयी व्हायचं असेल तर मोठ्यात मोठे फटके खेळावे लागणार आहेत. पाहूया संकेत टू अवी
विषय तसा नाही रे. हा बघ,
आणि हा पाहूया आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. पाहूया झेलबाद आणि हा झेलबाद संकेत झेलबाद. त्याची जागा
मी असं असं पकडाय बघतोय त्याला.
त्याची जागा घेण्याकरता पाहूया कुठला खेळाडू जातोय तो.
<laughs> हे झालं.
आणि आपला संकेत तंबूत परतताना बॅट्समन नेम सोहम. पाहूया एक राईट हँड फलंदाज आणि हा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आणि पाहूया झेलबाद होतोय का आणि ते मिस फिल्डिंग
मग आणि याला उठवला. काय रे हे करतात? बघ, टाइमपास करतात. असू दे, तरी पण टाइमपास चालू आहे.
आणि ते षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती खानवली संघ इथे विजयी होताना.